जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. बंधूनो, मला तुम्हाला एक नम्र विनंती करावीशी वाटते की माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चॅनलला आर्थिक सहाय्य देखील करा. कारण तुम्ही आर्थिक सहाय्य केल्यानंतर हे काय जे काय बॅलन्स वगैरे भरण्यासाठी किंवा माझ्या औषधोपचारासाठी मला उपयोगी होईल. तुमचं दान हे सत्पात्री दान होतं आहे. त्याच्यामुळं आपण मला फूल नाही फुलाची पाकळी म्हणून आर्थिक मदत करावी, एवढी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. माझा फोनपे क्रमांक आहे 8265075151, 8265075151. आपल्या मदतीची मी फार वाट पाहत आहे. धन्यवाद बाळानो. चला, काल एका मुलाने एक प्रश्न विचारलेला होता. तो काय म्हणला होता? तो बुद्ध आधी की राम आधी? तर त्याच्या अनुषंगानं हे काय ह्याला बॅलन्स नसल्यामुळं, हे 1 जीबीचं का 2 जीबीचं असल्यामुळं हे उत्तर माझे ना, तर माझे उत्तर एक एक तासाची असते ती, पण हे 10-10 मिनटावर का भावायला लागले? कारण हे आहे. हे एक मिनटामध्ये तुम्हाला सांगून दिलेलंच आहे. कारणही सांगावं लागणार आहे ना. पुन्हा म्हणताल, गुरुजी तुम्ही तर 2 मिनटं ह्याच्यातच घालवले, मी काय करू मग बाबा? 10 मिनटाच्या पुढे जातच नाही तर मी तरी काय करणार आहे? चला, हां, मग काय म्हणतो बाळा तू तानाजी, बुद्ध आधी की राम आधी? तर मी तुला उत्तरही दिलेलंच आहे. हां, तर तद्वतच तुझ्या अधिक माहितीसाठी तुला सांगतो. तो म्हणशील रामायणामध्ये मी कुठं हुडकावं गुरुजी, तुम्ही सांगितलेलं वाक्य? मी सांगतो तुला. हां, ते वाक्य आहे बघ कसं संस्कृतमध्ये आहे, कारण वाल्मिकी रामाने संस्कृतमध्ये लिहिलेलं आहे. हां, कच्चिद गुरुंश वृदाश तापसानं देवतातिथीन चैत्याशं सर्वाणं सिद्धार्थणं ब्राह्मणांच, सिद्धार्थ नाव आलं बरं का, ब्राह्मणाश नमशाशी नमशाशी. श्रीमद वाल्मिकी रामायण अयोध्याकांड 100/61 आणि प्रकाशन कुठलं आहे? गीता प्रेस, गोरखपूर. हा, मराठी अर्थ सांगतो मी, सांगतो की मराठी अर्थ. तुम्हाला संस्कृत बी येतोय, पाली बी येतोय. <laughs> कच्चिदंग, तू आलास, ख्याली खुशाली विचारलीस, भरता तुझी योग्य वागतोस ना, तू चांगला वागतोस ना, राज्य व्यवस्थित सांभाळतोस ना तू? मग कच्चिद कदाचित गुरुष्य आपल्या गुरुला, माझ्याकडे येताना आपल्या गुरुला, वृद्धांश वृद्धाश, वृद्ध म्हणजे थोरा मोठ्यांना, वृद्ध म्हणजे म्हाताऱ्यांना, आई वडिलांना. आई नाही वडील तर गेले, ते सांगावं घेऊन आला होता ना भारत. तरी इतर असतात ना चुलते मालते वृद्ध माणसं असतात ना आपल्या राजधानीमध्ये. तर तू गुरूंचा नमस्कार केलास का? गुरुजनांना, गुरुष्य वृद्धाश, वृद्ध लोकांना म्हणजे वडीलधाऱ्या माणसांना, मंडळींना नमस्कार वगैरे केलास का बाबा तू? तापसाणं तपस्वी लोकांना तू नमस्कार करून आलास का तू? देवना तिथीनं देवलोकांना अर्थात ब्राह्मणांना नमस्कार केलास का तू? हो, ब्राह्मणांना देव हा शब्द वापरला जातो. कमेंट नका करू काहीतरी अजून दुसरंच. पुढं पुढं आणखी राम म्हणतात, काय म्हणलेत राम? गुरूंना नमस्कार केलास का तू? वृद्धांना नमस्कार केलास का तू? तपस्वी लोकांना नमस्कार केलास का तू? देवदेवतेंना म्हणजे ब्राह्मणांना, देवतेंना नमस्कार केलास का तू? त्याचप्रमाणे चैतस्य, चैतस्य, हां, चैत्य म्हणजे जे चैत्य आहे ना आमचे बुद्धविहार, हे सरकारने बांधलेली समाज मंदिरं नव्हेत. काय त्या समाज मंदिराची अवस्था, जुगार काय, पानं काय खात्यात, तिथंच पिचकाऱ्या काय मारतात, घाण करतात. सरकारने समाज मंदिर बांधून दिलंय. अरे तिथं कशी वंदना घ्यावी, कशी प्रार्थना घ्यावी, आमच्यासारख्या म्हाताऱ्याला बोलून चार पोरांना शिकवायला हवं, हे नाही होणार तुम्हाला असलं कधी. चला कितीही सांगा. चैत्यस्य म्हणजे चैत्याला, हां, सर्वांना सर्वांना, ह्या सर्वांना तसंच सिद्धार्थाणां, सिद्धार्थाणां गौतम नव्हे, सिद्धार्थाणां ब्राह्मणाशं देवदेवता ब्राह्मण वगैरे बुद्ध किंवा तथागत किंवा सिद्धार्थ यांना नमस्कार केलास का तू? नमस्वामी नमस्कार केलास का तू? नमस्वामी म्हणजे नमस्कार केलास का तू? हे वाक्य कुठलं आलंय? पुढे लिहून घे. श्रीमद वाल्मिकी रामायण अयोध्याकांड 100/61. हां, तुझ्या प्रश्नाला मी उत्तर दिलंय. आता मग ह्याच्यावरून ठरव, राम आधी का बुद्ध आधी? आता ह्याच्यावरून तू ठरव. पुन्हाही तुला आणखी माहिती असेल तर मला फोनवर विचार. पुन्हा काय म्हणतं ते तिसरा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं का म्हटलं होतं की मी राम आणि कृष्ण यांना देव मानणार नाही? त्याचं कारण असं आहे बाबा, काय देव मानणार नाहीत?
मी आता घातक घत जातक कथा हां आणि दशरथ जातक कथा यांची तुलना मी इथं देत नाही, कारण गत जातक कथा ही कृष्णाच्या संदर्भात आहे, दशरथ जातक कथा ही श्रीरामांच्या संदर्भात आहे आणि हे दोन्ही पाली वाङ्मय आहेत. बौद्ध वाङ्मयातील हे राम आणि कृष्ण आहेत, हे बोधिसत्व होऊन गेलेलं आहेत. परंतु अलीकडं ह्या बोधिसत्व रामाला आणि बोधिसत्व कृष्णांना कशा पद्धतीनं लांछनास्पद कुणी वागवलं, कुणी लिखाण केलं, कुणी त्या कृष्णाच्या लीला वगैरे रासलीला, हा हे देवकीनंद महाराज वगैरे सांगतच ना ते रासलीला म्हणजे काय, हां अश्लीलान म्हणजे काय. तर याच्या संदर्भामध्ये बाबासाहेबांनी सक्त ताकीद दिली होती की तुम्ही राम आणि कृष्ण यांना देव मानू नका, कारण यांच्या संदर्भात जे लिखाण लिहिलेलं आहे, आता त्यांचा राम त्यांचा कृष्ण झाला असेल तर मला माहीत नाही, आपल्या कानावर हात हो. पण बाबासाहेबांनी, आमच्या बाबासाहेबांनी वास्तविक पद्धती जातक कथा आहे, कथा ही इतिहास होऊ शकत नाही, हेही पुन्हा सांगतो मला मी. जिथं जिथं तुम्हाला इतिहास होऊ शकत, जिथं जिथं अशा पद्धतीचं लिखाण येतं जातं कथा, तर ते इतिहास होऊ शकत नाही. कोण म्हणे इसवी सणापूर्वीचा त्याचा पुरावा काय? पुरावा तर आपल्याकडे फक्त मौर्य काळापासून किंवा तुमच्या हर्यक वंशापासूनच सापडतो, पलीकडे सापडत नाही. पण आहे, रामायण आहे, महाभारत आहे, सगळं झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. आणि तसे पुरावे आहेत आपल्याकडे अवेलेबल, सापडायला लागलेत आज. येत काय काय ते सुग ते काय ना शिकायला का काय ते जोडले आपल्याला. आपला विषय कुठला आहे? राम आणि कृष्ण याच्यामध्ये आम्ही गुर फुटू नये, आम्ही गुर फुटू नये. कारण रामानं सीतेचा त्याग केला, गरोदर सीतामाताला बाहेर घालवलं. आता हे घडलं का नाही घडलं, पण लिहिलंय. काय लिहिलंय? तर आमच्या बोधिसत्व रामाची बदनामी होईल म्हणून. हां, मी असं बोलत असतो, आमच्या बोधिसत्व रामाची बदनामी होण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचं त्याच्या मागं कुंभांड रचलं, कथा रचल्या गेल्या. किंवा वाल्मिकीने जर सत्य रचलं असलं तरी कालांतरानं, कारण लिखाणाची तर होतीच की, परंतु कालांतरानं कोणी त्याच्यात खोडसाळपणा केला असेल, अनेक ठिकाणी खोडसाळपणा अनेक ग्रंथामध्ये केलेला आहेच की खोडसाळपणा. मग त्याच्यामुळं असाही खोडसाळपणा होण्याची शक्यता असतेच की. तसंच आमच्या कृष्णाचं, कृष्ण हा बोधिसत्व विचारवंत, धैर्यशील, विद्येचा सागर महासागर कृष्ण महाराज. परंतु काय काय त्यांच्या काय किती विचित्र त्यांच्या कथा लिहिलेल्या गेल्या. मग त्या आम्ही लिहिल्यात का? पेन तुमच्या हातात, लिखाण तुमच्या हातात. आम्हाला तर त्याच्या अगोदर हाकलून दिलं, बाहेर काढलं. आमचं लिखाण स्वातंत्र्य काढून घेतलं, आम्हाला शस्त्रबंदी केली, आम्हाला विद्याबंदी केली, आम्हाला पैसा अडका साठवण्याची बंदी केली. निश्चित तुम्ही आम्हाला गुलामी करायला लावली. मग लिहिलं तुम्ही, मग ह्याला विरोध केला बाबासाहेबांनी. पण हे किती जणांच्या आता लक्षात येईल कुणास ठाऊक, आलं का लक्षात? आणि त्याच तिथंच तुम्ही गुरफटून राहू नये, तिथंच तुम्ही गुरफटून राहू नये, त्याच वलयामध्ये तुम्ही राहू नये, त्याच देवदेवतेच्या वलयामध्ये तुम्ही राहू नये. म्हणून बाबासाहेबांनी अशा पद्धतीच्या प्रतिज्ञा दिल्या. मग ह्या चारच प्रतिज्ञा आणि 19 नंबरचीच प्रतिज्ञा पाळू नका, तर सगळ्या प्रतिज्ञा पाळा असं आमचं म्हणणं आहे. तुम्ही प्राणी हिंस प्राणी मात्र दया करताय का? रोज तर आठवड्याला आठवड्याला कशाला काय काय लागतं, रोजच ते चिकन मटण लागतं, लोक रोजच ते तुला असते. मग हे पाळा ना अगोदर. हे कधी पाळणार आहेत का? रामकृष्ण हे रामकृष्ण ते फक्त वादविवादाचे प्रश्न निर्माण करायचे आणि माझ्या तोंडून काय वाद विवादाचा प्रश्न उत्तर जाते का बघायचे. आणि एखाद्याने ठोकली केस आमच्यावर तर मला ST तिकिटाला पैसा नाही त्या पोलीस स्टेशनला जायला. हे असले वादग्रस्त प्रश्न विचारू नका. महत्त्वाची गोष्ट पहिल्यापासून सांगतो मी. मी रामालाही मानतो, मी कृष्णालाही मानतो, प्रभू रामचंद्रालाही मानतो मी, आणि हिंदू धर्माला देखील मानतो, हिंदू धर्म देखील मानतो. कारण काय बाबानो, पाली लिपीमध्ये हिंदू हा शब्द आलेला आहे. हे बा इथं लिहिले मी, हे बघा काय लिहिलंय, हिंद भगवा. तुमच्या माहितीसाठी खाली मराठी लिहिले हो का, हिंद भगवन जाते ती लुमिनी गामे. लुमिनी गामे म्हणजे लुंबिन गाव, लुंबिनी ग्राम. हां, उबली के कटे. एका माऊलीनं मला ह्याची फोड करायला सांगितली होती, पण आता वेळ नाही, 11 मिनिट झाले. तर तसंच आणखी शब्द बघा काय, अतन आगाच माही इथे हिंद बुधे जाते शक्य मुनी ते. आता हा लेख जो हा जो शिलालेख आहे ते तुमचं काम आहे की हे शिलालेख कुठं लिहिलेला असेल. लावा अर्थ लावा की जरा थोडा. काय लुंबिनी गावे म्हणजे काय, लुंबिनी गावात. मग कुणी लिहिलं हा शिलालेख, कुणी लिहिला? देवान पियेन पियदसीन लाजीन विसती व साभी सी तेन.
तनंग आगाचे महिते हिंद बुधे जाते सख्य मुनीते शिला विगडवीच्या काला पित शिलाथ मेचत उस पापिते हिंद भगवा जाते ती लुमी गामे बलिके कटे. अशा पद्धतीचा हा शिलालेख सम्राट अशोकानं लुंबिनी या गावी लिहिलेला आहे. तिथे एक अशोक स्तंभ लिहिलेला आहे आणि त्या स्तंभावरचं हे लिखाण आहे. एका माऊलीनं मला पाठवलं, कारण ती माझ्याकडून आता पाली शिकते आणि पाली शिकल्यामुळं तिचा असा विचार होता की याच्यामध्ये काय अक्षर वेगवेगळे दिसले तिला. मग तिने मला ते सांगितलं. तर आता मला वेळ नाही माऊली, मी तुम्हाला उद्याच्याला सांगेन ते अक्षर कशा पद्धतीने आलेले आहेत, काना मात्रा वेलांटी उकारमध्ये याच्यात कसा फरक झालेला आहे. कारण मी शिकवलेलं काना मात्रा वेलांटी उकार हा वेगळा आहे आणि याच्यामध्ये आलेला उकार काना मात्रा वेलांटी उकार हा वेगळा आहे. हे त्या माऊलीला सांगायचं. माऊली, याच्या संदर्भामध्ये मी उद्या बोलन. जय भीम, जय भीम, जय भीम.